नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. पंतप्रधान मोदींनी केले सोनमर्ग बोगद्याचे उद्घाटन. कसलीही अधिसूचना निघाली तरी शक्तीपीठ महामार्ग होणार नाही, मंत्री हसन मुश्रीफ यांचं वक्तव्य. एवढं यश त्यांना मिळालं असलं तरीही Maharashtra त आल्यावर त्यांना हेडलाईनसाठी शरद पवार आणि उद्धव ठाकरेंवर बोलावंच लागतंय, सुप्रिया सुळे यांचा टोला. अमेरिकेच्या लोकसंख्येपेक्षा जास्त भाविक महाकुंभमध्ये सहभागी होणार, 2 लाख कोटींच्या उलाढालीची शक्यता. आता पाहूयात सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज जम्मू काश्मीरमधील गांदरबलमध्ये झेडमोड बोगद्याचे उद्घाटन केले. श्रीनगर लेह मार्गावर बांधलेला 6.4 किलोमीटर लांबीचा दुहेरी बोगदा श्रीनगरला सोनमर्गशी जोडेल. बर्फवृष्टीमुळे हा महामार्ग आधी 6 महिने बंद असतो. मात्र या नवीन बोगद्याच्या कामामुळे लोकांना सर्व ऋतूत कनेक्टिव्हिटी मिळेल. मी वचन दिले तर ते पूर्ण करतो. प्रत्येक कामाची एक वेळ असते आणि योग्य काम योग्य वेळी होईल, असे मत उद्घाटनानंतर बोलताना पंतप्रधानांनी व्यक्त केलंय. गोवा ते नागपूर शक्तीपीठ महामार्गाला कोल्हापूर जिल्ह्यातून प्रचंड विरोध होतोय. दरम्यान याबाबत कसलीही अधिसूचना निघू दे, कोणत्याही परिस्थितीत कोल्हापूर जिल्ह्यातून शक्तीपीठ महामार्ग होणार नसल्याचं वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफांनी स्पष्ट केलंय. सांगली ते गोवापर्यंतचा मुश्रीफांनी नवीन मार्ग सुचवल्याचं कळतंय.
सुद्धा मी याचा स्पष्टपणानं उल्लेख केला होता. आणि परवा पंचकल्याण पूजा जी जैन समाजाची होती नांदेडला, त्याला मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेब आले होते. मी आणि ते गाडीनं गेलो, गाडीनं एकत्र आलो. त्यावेळा ह्या शक्तिपीठ मार्गाची सविस्तर चर्चा झाली. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शक्तिपीठ रस्ता होणार नाही हे मी अनेक वेळा तुम्हाला सांगितलं. कसलीही अधिसूचना निघाली, काही निघाली, त्यात कोल्हापूर असणार नाही. आता त्यांनी मला एक विचारलं होतं की सांगलीपर्यंत शेतकऱ्यांचा विरोध नाही. आता जिथे शेतकऱ्यांचा विरोध नाही तिथं आम्हाला विरोध करायची गरज नाही, तिथं पण झाला. आता सांगलीच्या पुढं गोव्याला कसं जायचं असं ते मला विचारत होते. तुम्ही त्यांना सांगितलं सांगलीपासून आता कोल्हापूर ते सांगली हा रोड होतोय नवीन, आज टेंडर निघालेला आहे, तिथून ते कोल्हापूरपर्यंत येईल रस्ता. त्यानंतर हायवेनं संकेश्वर मार्गे जाईल याला असं गोव्याला, त्याचा रस्ता सुचवलेला आहे.
शिर्डीतील भाजपच्या राज्यस्तरीय अधिवेशनात बोलताना केंद्रीय मंत्री अमित शाह यांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरेंवर जोरदार टीका केली.
या टीकेला आता खासदार सुप्रिया सुळेंनी प्रत्युत्तर दिलंय. सुप्रिया सुळेंनी आज माध्यमांशी संवाद साधला. यावेळी बोलताना त्यांनी अनेक विषयांवर भाष्य केलं. अमित शहांनी केलेल्या टीकेवर बोलताना सुळे म्हणाल्या की एवढं यश त्यांना मिळालं असलं तरीही Maharashtra त आल्यावर त्यांना हेडलाईनसाठी शरद पवार आणि उद्धव ठाकरेंवर बोलावंच लागतंय. त्यांनी निश्चितच टीका करावी, पण त्याचबरोबर या देशाचे गृहमंत्री म्हणून त्यांनी फक्त सोमनाथ सूर्यवंशी आणि संतोष देशमुख कुटुंबियांबद्दल बोलायला हवं, तर Maharashtra च्या जनतेला थोडासा आधार मिळाला असता, असं देखील सुप्रिया सुळे म्हणाल्या. अमरावतीच्या अंजनगाव सुर्जी तहसील कार्यालयात तहसीलदार पुष्पा सोळंके यांच्यासोबत किरीट सोमय्या यांनी बैठक घेतली आहे. अंजनगाव सुर्जीमध्ये तब्बल 1100 बांगलादेशी रोहिंग्यांना बनावट जन्म दाखले दिल्याचा आरोप किरीट सोमय्या यांनी केलाय. या गावची लोकसंख्या 60,000 असून त्यापैकी 20,000 मुस्लिम आहेत. त्या प्रत्येकाची चौकशी करून सापडलेल्या बांगलादेशी रोहिंग्यांना बसमध्ये भरून बांगलादेशमध्ये पाठवणार असल्याचा इशारा सोमय्या यांनी दिलाय.
किंवा अंजनगाव असो की मालेगाव असो, तरी हे एक कुठलं तरी ग्रुप मोठं काम करते. त्याची मोडस ऑपरेंडी मी त्यांना समजवली आहे. ते याचा तपास दोन भागात करणार आहेत. एक जे काय 569 की काय जे जन्म प्रमाणपत्र देण्यात आले त्याची ते फेर तपासणी करणार आणि तशाच पद्धतीने जे नवीन आलेल्या अर्ज ते चेक करणार. मला विश्वास आहे की मोठ्या प्रमाणात बोगस आलेले, त्यात तर काही डाऊटच नाही आहे, शंकाच नाही आहे. पण जे इथे भारतीय, इथे ज्यांचा जन्म झालेला आहे आणि चुकून, कारण की कुणाचं जन्म प्रमाणपत्र 60 वर्ष, 70 वर्ष, 50 वर्ष, 4 वर्ष राहूच शकत नाही, तो जगणार कसं? तर कुणाचं राहिलं असेल आणि दिलं असेल काही हरकत नाही. तर बाहेरची लोक बांगलादेशी रोहिंग्या आले आहेत.
जगातील सर्वात मोठा मेळावा असलेल्या महाकुंभला आज पहिल्या शाही स्नानाने सुरुवात झाली आहे. हजारो साधू संत आणि जगभरातील लाखो भाविक प्रयागराजमध्ये दाखल झालेत. पुढील 1.5 महिन्यात तब्बल 40 कोटी भाविक या मेळाव्याला येतील. योगी आदित्यनाथ यांच्या नेतृत्वाखालील भाजप सरकारने महाकुंभासाठी 6,990 कोटी रुपये खर्च करून 549 प्रकल्प सुरू केलेत. या अंतर्गत विकासापासून स्वच्छतेपर्यंतची अनेक कामे चालू आहेत. महाकुंभ मेळाव्याच्या आयोजनाशी संबंधित अधिकाऱ्यांनी वर्तविलेल्या अंदाजानुसार या सोहळ्याद्वारे उत्तर प्रदेश सरकारला 25,000 कोटी रुपयांचा महसूल मिळणार आहे. राज्याच्या अर्थव्यवस्थेत 2 लाख कोटी रुपयांची उलाढाल होईल. मकर संक्रांतीनिमित्त जालना शहरातील बाजारपेठ सजली असून पूजेचे आणि वाणाचे साहित्य बाजारात मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी दाखल झालंय. संक्रांतीसाठी लागणाऱ्या साहित्य खरेदीसाठी महिलांनी बाजारात मोठी गर्दी केली आहे. वाणासाठी खण, साडी, जोडवे, बांगड्या, हळद कुंकू आणि इतर साहित्य खरेदीसाठी महिलांची मोठी लगबग बाजारात पाहायला मिळते. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात काही उर्वरित महत्त्वाच्या घडामोडी. पुणे महानगर परिवहन महामंडळाने म्हणजेच PMPने 2024 मध्ये विनातिकीट प्रवास करणाऱ्या 18,104 प्रवाशांविरोधात कारवाई करत 1 कोटी 33 लाख रुपयांचा दंड वसूल केलाय. दररोज सरासरी 45 ते 50 प्रवासी विनातिकीट प्रवास करत असून त्यामुळे 25,355 रुपयांचा दंड वसूल होतो. प्रवाशांनी नियमांचे पालन करून दंड टाळावा असे आवाहन देखील PMP कडून करण्यात आलंय. मस्साजोग येथील परिस्थिती नियंत्रणात आली असल्याची माहिती पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी माध्यमांना दिली आहे. धनंजय देशमुख यांची SIT आणि CID प्रमुखांना भेटायचं असून आम्ही त्यांचे बोलणे करून दिलंय. ते उद्या आल्यानंतर त्यांच्याशी प्रत्यक्षात चर्चा करणार आहेत. फरार आरोपीला पकडण्याचे काम देखील सुरू असून तपासाच्या संदर्भात मी काही सांगू शकत नाही असं अधीक्षक कावत यांनी स्पष्ट केलंय.
देशमुख त्यांची जो डिमांड होती, बेसिकली तपासाच्याबद्दल CIDने काय केलेलं आहे, SITचे हेडसोबत त्यांची मीटिंग करण्याची त्यांची ख्वाहिश होती. त्यासाठी आपण SITचे हेड त्यांच्याशी बोलून आणि वरिष्ठ पातळीवर त्यांच्याशी बोलून आपण अपॉइंटमेंट केलेलं आहे. SITचे हेड उद्या इथे येत आहे आणि त्याच्यानंतर त्यांच्या आणि दोघांचा संवाद होईल.
302 प्रकरणात गुन्हा दाखल करावा आणि त्यांना आरोपी म्हणून घेण्यात यावं, वाल्मिक कराडांच्या संदर्भात स्पेशली अशी मागणी केली होती आणि काल त्या संदर्भात निवेदन आणि तसं सूचना देखील त्यांनी केली
तपासाच्याबद्दल मी काय म्हणू शकत नाही, because तपास सध्या CIDकडे इन्व्हेस्टिगेशनला आहे.
आहे. मात्र या संदर्भात जबाब घेतल्याचं देखील समजतंय. जे धनंजय देशमुख यांनी आणि त्यांची संतोष देशमुख यांच्या ज्या पत्नी आहेत त्यांनी देखील जबाबामध्ये वाल्मिक कराडांचं नाव दिले, अशा पद्धतीची माहिती मिळते. तसं काय त्या
एक्झॅक्टली, परत तुम्ही तपासाचा विचारता. तपासाच्या बाबतीत सध्या बीड पोलीसकडे तपास नाही. SITचे हेड स्वतः इथे येत आहे आणि त्यांच्या तपासाच्या बाबतीत जे काय प्रश्न असतील ते.
तोच आरोपी, तेच ठिकाण असा कित्ता पुन्हा गिरवत धुळ्याच्या म्हसदी शिवारात साक्री पोलिसांनी बनावट दारू विरोधात कारवाई केली आहे. या प्रकरणी 39,27,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत आरोपी जयेश गुंजाळ याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. 15 ते 20 दिवसांच्या अंतरात पोलिसांनी पुन्हा त्याच आरोपीवर आणि त्याच ठिकाणी कारवाई केल्याने चर्चांना उधाण आलंय.
ओके.
काल दिनांक 11 जानेवारी रोजी साक्री पोलीस स्टेशनचे PI Jayant Khalani आणि त्यांची टीम यांना माहिती मिळाली होती आणि ऑलरेडी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पाठीमागच्या पण काही दिवसांपूर्वी म्हसदी गावामध्ये आरोपी नामे जयेश गुंजाळ याच्या ताब्यातून त्या ठिकाणी जवळपास 27,20,000 रुपये मुद्देमालाची दारू त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेली होती. त्याच्याच सखोल तपासाच्या अनुषंगानं जेव्हा सदर जो इसम आहे त्याचं जे शेत आहे त्या शेताची आम्ही जेव्हा झडती घेतली तर त्या झडतीमध्ये देखील आजही एकूण जवळपास 39,27,000 रुपयाचा मुद्देमाल, ज्याच्यामध्ये दोन वेगवेगळ्या प्रकारच्या ब्रँडची देशी दारू त्या ठिकाणी आढळून आलेली आहे. एकूण सदर प्रकरणामध्ये आतापर्यंत जवळपास 1,06,50,000 रुपयाचा मुद्देमाल त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेला आहे. आणि सदरील जी दारू आहे ती प्रथमदर्शनी असं वाटतं की ती बनावट दारू आहे असं प्रथमदर्शनी वाटतं आहे, मात्र त्याच्यामध्ये तरी पण आम्ही सखोल तपास अजून करत आहोत. त्या अनुषंगाने कायदेशीर कारवाई पण केली जाईल, त्याच्यामध्ये संबंधित कलमवाढ पण केली जाईल आणि संबंधित आरोपीला अटक करून त्याच्यामध्ये त्यांनी ती दारू कुठून आणली होती आणि सदर त्याचा आणखी काय तो विक्री कशा पद्धतीनं करणार होता याचा तपास साक्री पोलीस करत आहेत. एकूणच या चांगल्या कामगिरीबद्दल साक्री पोलिसांचं मी अभिनंदन करतो. धन्यवाद.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, तोपर्यंत पाहत राहा न्यूजअनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोळा Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील.
शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
नाशिक रोड रेल्वे स्थानकाजवळील हॉटेल रामकृष्ण येथे वेटरने रोटी नाही म्हणताच पोलिसांनी बंदूक दाखवून धमकी दिल्याची खळबळजनक घटना घडली आहे. ग्रामीण पोलीस मुख्यालयात कार्यरत असलेल्या या पोलीस कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हॉटेलमध्ये जेवणादरम्यान रोटी मिळण्यावरून झगडे यांचा वेटर शेख याच्यासोबत वाद झाला. वादाच्या भरात झगडे यांनी स्वतःकडील परवानाधारक बंदूक काढून वेटरला धमकावले. या घटनेचं सीसीटीव्ही फुटेज व्हायरल झाल्यानंतर पोलिसांवर टीका होताना दिसतीये. गोंदिया शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात कंत्राटी पद्धतीवर काम करणाऱ्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांनी थकीत वेतनाच्या मागणीला घेऊन काम बंद आंदोलन पुकारलं होतं. कर्मचाऱ्यांनी आज प्रशासनाला कुठलीही माहिती न देता अचानक काम बंद आंदोलन पुकारले. त्यामुळे प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडाली. त्यानंतर वैद्यकीय अधिष्ठात्यांनी या कर्मचाऱ्यांशी चर्चा करून पगार करून देण्याचे आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलंय.
मी विजय पाटील, विदर्भ अध्यक्ष, राष्ट्रीय मजदूर सेना. आज जे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय गोंदिया इथल्या कंत्राटी कामगारांचा जो आंदोलन सुरू आहे, त्यांना 6 महिन्यापासून पगार देण्यात आलेला नाहीये आणि पगारच नाही तर त्यांना जे किमान वेतनानुसार जे सर्व सुविधा मिळाल्या पाहिजे असते, किमान वेतनानुसार पेमेंट मिळायला पाहिजे असतं, त्यांना विशेष भत्ते देण्यात आले पाहिजे असते, त्यांना डीए दर 6-6 महिन्यांनी डीएची वाढ झाली पाहिजे असते, त्यांना बोनस देण्यात आले द्यायला पाहिजे असतं होतं, त्यांना ELPL जे सुट्ट्या मिळतात शासनाकडून 14-14 सुट्ट्या, 28 सुट्ट्या ज्या वर्षाचा मिळतात ते त्यांना द्यायला पाहिजे होता. ते सर्व न देता कामगारावर अन्याय सुरू आहे. ते काहीच त्यांना कुठलीच फॅसिलिटी त्यांना देत नाहीये आणि 6 महिन्यापासून.
दोन वेळा राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित सुप्रसिद्ध गायक पद्मश्री हरिहरन यांच्या संकल्पनेतून सोल इंडिया या विशेष संगीत महोत्सवाचे आयोजन पुण्यात 27 फेब्रुवारी ते 2 मार्च दरम्यान करण्यात येणार आहे. हरिहरन यांच्या नेटिव्ह कलेक्टिव्ह फाउंडेशनच्या वतीने या महोत्सवाचे आयोजन करण्यात येणार असून त्याच्या व्यवस्थापनाची जबाबदारी स्वरझंकारकडे सोपवण्यात आली आहे. आज पुण्यात झालेल्या पत्रकार परिषदेत यासंबंधीची अधिकृत घोषणा करण्यात आली. यावेळी पद्मश्री हरिहरन, व्हायोलिन अकादमीचे संस्थापक पंडित अतुल कुमार उपाध्ये, स्वरझंकारचे संचालक राजस आणि तेजस उपाध्ये उपस्थित होते.
एक शो कर रहा हूँ, उसका नाम है Soul India. And in this show, I sing all my styles of music, from khayal, thumri, film songs, ghazals, fusion in form of colonial ghazal songs. So it is a confluence, a meeting point of all styles of music which exists in India. That is my concept when I say Soul India. It can be dance, an Indian dance, it can be an actor, an Indian actor, or puppetry for that matter, folk singers. So all these things are a part of Soul India. All these artists, right from the classical artists to pop artists to Hindi funk to fusion to all these genres are included in Soul India.
या बातमीचा वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.